उत्तर महाराष्ट्रातील राजकीय, शासकीय, सामाजिक आणि शैक्षणिक वार्तांकनसोबतच आरोग्यविषयक, व्यापार उद्योगविषयक, चित्रपट, नाटक, संगीत, क्रीडा क्षेत्रांचे तसेच धार्मिक आणि पर्यटन स्थळांचे सखोल विश्लेषणात्मक वार्तांकनसाठी लवकरच आपल्या सेवेत येत आहेत प्रभात न्यूज. तर कृपया प्रभात न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रभात न्यूज, प्रवास शोध पत्रकारितेचा.
राज्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी होणारं मतदान काही दिवसांवर येऊन ठेपलं आहे. राजकीय रण रणधुमाळी सुरू आहे. प्रचार अखेरच्या टप्प्यात येऊन पोहोचला आहे. प्रत्येक उमेदवार आणि त्यांचे समर्थक आपापल्या परीने जनतेसमोर मत मांडून मतांचा जोगवा मागत आहे. त्याच अनुषंगाने परवा सांगवी येथे असंख्य तरुणांसोबत गावातील नागरिक तसेच माता भगिनी भारतीय जनता पार्टी शिरपूर शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल यांच्या रॅलीत सहभागी झाले. चिंतनभाई पटेल सांगवी गावात आल्यावर बोराडी फाट्यावर सतीश पाटील, नितीन पाटील, रामेश्वर दळवी, इरफान पठाण, लाखाचारण, प्रकाश चव्हाण, राजू चव्हाण, छोटू गोपाळ, आत्माराम तुंगार, कैलास देशमुख, खंडू राऊत, अजय तुंगार, चेतन सोलंकी, विजय तुंगार सोबतच असंख्य युवकांनी पुष्पहार हाराने मोठ्या उत्साहात चिंतनभाईचे स्वागत केले. गोऱ्यापाणी, धारबर्डी, जुनी सांगवी, नवी सांगवी येथे चिंतनभाई पटेल यांनी कॉर्नर सभा घेत जनतेसमोर आपले मत मांडले. गावातील देवमढी, मंदिरं आणि स्मारक येथे त्यांनी भेट देऊन माल्यार्पण केले. रॅलीचे समारोप सत्संग मंदिर सांगवी येथे करण्यात आले. त्यावेळी गावातील मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. महायुतीचे उमेदवार काशीरामदादा पावरा यांना सांगवी गावातून मोठे मताधिक्य देऊ असे प्रतिपादन मान्यवरांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. सांगवीहून मीडिया प्रतिनिधी गोकुळ महाले, प्रभात न्यूज.